नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आम्ही आज आलेलो होतो गावाकडे आणि हे जे समोर दिसते ते आमचं गावाकडचं घर आहे. तर एकदम रोडच्या साईडलाच घर आहे आणि त्याच्या पाठीमागं आमचं शेतसुद्धा आहे.
किती मोठी आहे. तुझ्याहून किती उंच आहे बघ.
तर हे शेताच्या घराच्या साईडचं वातावरण आहे. तर एकदम सुंदर असं वातावरण आहे, हिरवंगार असं झाले. आणि हे बघा गवारीच्या शेंगाचं झाड आहे, तर किती उंच आलेलं आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिले. तर माझ्यासुद्धा डोक्याच्या वरी मी हात केला तरीसुद्धा त्या हाताला येत नव्हतं, एवढं उंच झालं होतं. तर याला पाणी जास्त झालं त्यामुळे ते तेवढं उंच झाड गेलेलं आहे. तर हिने इकडे पाहतात तर नारळाला तोर लागलाय, तर ते पाहतात. तर मी काही पाहिले नाही, तर तुम्हाला दाखवणार आहे नंतरही. तर हे पाहू शकता तुम्ही, लिंबाचं झाडसुद्धा आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तरी छोटासा व्हिडिओ घेतला, त्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं, पण तेव्हा एवढं हिरवं असं नव्हतं.
अद्रक अद्रक किती छान दिसायला लागली.
तर हे पाहू शकता तुम्ही अद्रक आहे. तर वातावरण कसं पावसाचं आहे, त्यामुळं हिरवंगार असं झालं आणि चांगली त्याला फूटसुद्धा केलेली आहे अद्रकीला.
ही सगळी अद्रक आहे.
तर अद्रकीचं कसं आहे, तर घरीच वापरण्यासाठीच आहे आणि जशी लागेल तसे ते आम्ही म्हणजे खंदून घेतात सर्वजण.
चक्कू आहेत का?
तर हे आहे चक्कूचं झाड. तर याला फुलं वगैरे लागलेत आणखीन, आणि छोटे छोटे चक्कूसुद्धा आहेत. तर इकडे केळीची झाडंसुद्धा आहेत. तर या एका झाडाला केळी पण आहे, पाहू शकता तुम्ही. खूप दिवस लागतात केळी पिकण्यासाठी. तर मी पाठीमागं मला वाटतं एक दोन महिन्याखाली गेले होते तेव्हाही होती. हा आहे तर गवती चहा आहे, तर खूप उंच झाला हा सुद्धा. आणि एक लाईन जी आहे ऊसाची लावली, तर हा वेगळा म्हणजे बाहेरचा कुठला असा ऊस आहे तर हा खूप उंच येतो, त्यामुळे त्याचं छो एक लाईन लागवड केलेली आहे. आणि त्यानंतर त्याचं ऊस जास्त तयार झाल्यानंतर मग त्याची लागवड करायची आहे. तर इथले थोडेफार लिंबू पण तोडून घेणार आहे आता मी, तर जा जाते वेळेस होतील म्हणून. तर हे आहे अद्रक. तर मग अशी तुम्हाला दाखवलेच होते. तर या हे अद्रक सुद्धा खूप छान आले.
एवढी मोठी आले. हम्म. वर आहे.
काढावं लागेल.
नको आहे की.
हे हे जे आहे कोल्हापुरी पान आहे, जे आप जे खायचं पान असतं ते किंवा देवाच्या पूजेला वगैरे लागतं ते पान आहेत ते. हे आहे आमचं कुक्कुटपालन. मग इथं भेंडी खूप लागली होती, त्यामुळे मग मी भेंडी तोडून घेतलेली आहे. दाखवते तुम्हाला सुद्धा मी भेंडी. एक हातात मोबाईल होता आणि दुसऱ्या हातानं तोडत होते, त्यामुळं व्यवस्थित असा व्हिडिओ तेवढा आलेला नाही.
चिमकुऱ्याची पानं कुणाकुणाला माहिती आहे, कुणाकुणाला आवडते, तर मी आज हे तोडून घेणार आहे, कारण त्याच्या नळ्या ज्या आहेत नळ्यासहित तोडून घेणार आहे, कारण त्याची भाजी खूप छान होते आणि मेन म्हणजे खायला चांगली असते त्यामुळे सुद्धा. तर हे खाली पडलं होतं, त्याला व्यवस्थित बांधून ठेवलं आहे. आणि आता पाहूया इथे ह्याला तोर कुठे लागलाय. तर पहिल्यांदाच लागत आहे नारळाच्या झाडाला तोर लागला. मी पाहत होते, मला काही दिसतच नव्हता. मला असं वाटलं की ते असू शकतं, कारण तेच असं वेगळं दिसत होतं, कणसासारखं आलं होतं. पण माहिती नाही मला की डेफिनेटली तेच आहे का ते, पण असू शकतं, तेच असू शकतं, कारण ते वेगळं दिसत होतं.
आणि काय होतं आता इथे पण आंबे आलेत. तर हा सुद्धा आंबा एवढा मोठा झाला ना, तर गेल्या वर्षी अशीच कोया टाकलेल्या होत्या आणि त्याचे आंबे किती आले तिथे एवढे मोठे झालेत. आणखी एक दोन तीन चार सहा सात आंब्याची झाडं आहेत, ते पण मोठे झालेत. तिकडचं पण झाड ते आहे ना, तिथं असंच टाकलेलं होतं, ते सुद्धा मोठं झाले, लावलेलं नाही आहे ना. हे बघा किती मोठे झालेत. लिंबूचं झाड आले, तिकडं पण आहे. आणि हे सीताफळ नाही, रामफळ आहे. आणि खाली जे आहे हे डाळिंबचं झाड आहे. हे तुम्हाला दाखवले नारळ झाड. आणि आणि हे तुम्हाला दाखवले मगाशी मी तिथली भेंडी तोडलेली, तर खूप छान भेंडी आली होती. तर मी भाजीसाठी मुलांची आता एक भाजी होती, शेपाची पण आहे थोडीफार दिसत आहे, घेईन नंतर. आणि हे तुम्हाला माहिती आहे कुक्कुटपालन आहे आमचं, जे की मध्ये कोंबड्या आहेत. आणखीन एकदा दाखवते तुम्हाला. पांढऱ्या नसतात प्रत्येक वर्षी, हे पहिल्यांदाच लागले, कलर दिलेला होता. आणि हे घराच्या साईडला अशी लाईन आहे.
मी आले आता कढीपत्ता तोडण्यासाठी. तर छोटे छोटे झाडंसुद्धा खाली खूप आलेली आहेत. आणि थोडीशी अद्रकसुद्धा घेणार आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, त्यामुळे अद्रक आणि कढीपत्ता आमटीला लागतो. तर इथली मी अद्रक घेणार आहे. एका हातात मोबाईल होता, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत होता. पाहू शकता तुम्ही, ते येईल नाही येईल काय माहिती नाही, तरी सुद्धा मी लावून टाकले. येईलच, येतच ते चिटकावलं तरी पण खाली अद्रक सुद्धा लागते. नंतर मी थोडीशी घेतली आणि निघाली. आता इथे मी घेणार आहे चिमकुऱ्याची पानं. मगाशी हे तुम्हाला दाखवलेली आणि मगाशी दाखवली होती मी तुम्हाला. आणखीन थोडीशी घेण्यासाठी मी परत आले होते. तुम्ही भाजी ह्याची करता का? चिमकुऱ्याच्या पानानं बऱ्याच जणांना काय होतं, चरचर करतं नरड्यामध्ये, मला सुद्धा करतं. त्यामुळे मी आता ह्याच्या नळ्याची भाजी करणार आहे. तर हे कांद्याचे म्हणतात ह्याला, याची साल काढायची आणि छोटे छोटे तुकडे करून ह्याची भाजी करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच.